राजकारण आपला विषय नाही, मात्र शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन डॉ.राजेंद्र विखे पाटील यांनी केले. ते आज शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीचा अर्ज दाखल करण्यासाठी लोणीचे ग्रामदैवत म्हसोबा महाराजांच्या दर्शनासाठी आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. सध्या नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. यासाठी अनेक दिग्गज निवडणुकीच्या रिंगणात उतरले. राज्याचे महसूल मंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे बंधू राजेंद्र विखे पाटील हे देखील आज आपला निवडणूक अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी लोणीचे ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराज यांचे दर्शन घेतले व अर्ज भरण्यासाठी नाशिकच्या दिशेने निघाले. यावेळी पत्रकारांशी बोलताना राजेंद्र विखे पाटील म्हणाले की राजकारण आपला विषय नाही, मात्र शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. ते सध्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आहेत.
आणि आता कसं आहे की आपण ग्रॅज्युएटच्या वेळी आपण प्रयत्न केला होता, पण आता संधी आलेली आहे आपल्याला. आणि पुणे विद्यापीठामध्ये काम करत असताना आपला शिक्षकांचा, प्राचार्यांचा आणि संस्थाचालकांचा खूप जवळून आपला संबंध आला. आपण वारंवार त्यांना मदत केलेली आहे आपण त्यांना. मग हे ध्येय ठेवून म्हटलं आपण ह्या इलेक्शनला आपण उतरावं की जेणेकरून जे काही प्रल प्रलंबित प्रश्न आहेत शिक्षकांचे म्हणा, ते आपल्याला सोडवता येईल. आपल्याला आपल्याला काही राजकारण करायचं नाही आपल्याला, पण ह्या शिक्षकांचा जे काही प्रश्न आहेत ते कसे आपल्याला सोडवता येईल आणि त्याच्यातनं कसं त्यांना मार्ग दाखवता येईल आपल्याला, हे आपण त्यासाठी आपण आता हा अर्ज आपण आज भरत आहोत. आणि शिक्षक तर हे सगळे शिक्षित लोक आहेत, सगळे ग्रॅज्युएट आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, प्राथमिक शिक्षक आहेत, कॉलेजचे शिक्षक आहेत याच्यामध्ये. आणि आपली परंपरा आहे किंवा आपण कधी राजकारण कधी केलं नाही, म्हणून आपल्याला एक वेगळ्या दिशेने आपण याच्याकडे बघतो आपण, म्हणून आपण इलेक्शनला आपण उतरलो आहोत आपण. आणि जेणेकरून एक सामान्य जे काही शिक्षक आहेत, जसं सांगितल्याप्रमाणे त्यांची कशी आपल्याला अडचणी दूर करता येईल हे आपण त्याच्यातून बघणार आहोत. आणि आज इथं जे सगळे गावकरी जमले आहेत, गावकऱ्यांनी जे प्रेम दाखवलं, मला नक्की खात्री आहे की याच्यात आपल्याला नक्की यश मिळेल. आणि त्यात आमचं जे दैवत आहे म्हसोबा, तिथं आम्ही आपलं पुष्पहार अर्पण करून सगळ्या गावकऱ्यांसमोर आज आम्ही नाशिककडे प्रयाण करत आहोत. आम्ही पक्षाकडे मागणी केलेली आहे, आता बघायचं आहे कारण उद्या निकाल आहेत, उद्या काय सगळं ठरतं त्याच्यावर. पण साहेबांशी बोलणं झालेलं आहे या विषयावर, साहेबांचे प्रयत्न चालू आहेत.
आणि हे सगळं करून आपण आज अपक्ष म्हणून अर्ज भरत आहोत. सात तारीख शेवटची आहे. पक्षाने एकदा आदेश दिला की आपण मग पक्षातर्फे पण आपण अर्ज भरून भरणार आहोत. नाही, आता कसं आहे की इलेक्शन म्हटलं की प्रत्येकाला उभं राहायची संधी आहे. ज्यांनी ते उभे राहतात, प्रत्येकाचा आपला अ, अनुभव आहे किंवा त्यांचा जे अ, त्यांच्याबरोबर जे कोणी संच आहेत, आता ते उभे राहतात. आणि हे कसं आहे की आपल्याकडे आपण ज्याला डेमोक्रेसी जी म्हणतो आपण, त्याच्यामध्ये काय कोणी उभं राहू शकतं. त्यांनी उभं राहिलं, मी उभं राहिलो, अजून बाकीचे लोक उभे राहतील. आणि सात तारीख ही शेवटची आहे, तर त्या दरम्यान स- होईलच काय काय नाही. करून दिलेली आहे, साहेबांना पण सांगितलेलं आहे. आता बघायचं काय होतं त्याच्यामध्ये. आम्हाला अपेक्षा तर आहे किंवा पक्ष आपल्याला नि- पक्ष आपल्या पाठीशी उभं राहील आपल्याशी. कारण आपलं कसं आहे की आपण अ, कधी आपण असं कधी ॲग्रेसिव्ह कोणाशी वागलो नाही. आपण काय आपण कसे प्रश्न सोडवता येईल ह्या दृष्टिकोन आपण बघितलेलं आहे. आणि आपण जसं सांगितल्याप्रमाणे कुठल्या गोष्टीचं राजकारण आपण केलं नाही. फक्त प्रश्न कसे सोडवता येईल, त्यातून मार्ग कसे निघेल, हे आपलं ध्येय आपण समोर ठेवलेलं आहे आपण.
आज ते अपक्ष म्हणून अर्ज दाखल करणार आहेत, तर दुसरीकडे भाजप पक्षासोबत देखील त्यांची चर्चा सुरू आहे. येणाऱ्या काळात भाजप पक्ष त्यांना पाठिंबा देणार का? तर कोपरगावचे विवेक कोल्हे यांनी देखील शिक्षक पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी अर्ज दाखल केला असून येणाऱ्या काळात विखे पाटील विरुद्ध कोल्हे अशी लढत होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Loni.